वंदे मातरम, वंदे मातरम, शुगरा शुगरा मातरम.
हे बघा, मस्त आहे हॉटेल. आणि आहो आता गाडी पार्क करताय. चला मग बघ. हे आई इकडे मस्त अंडा करी, मटनचा रस्सा, भाकरी, कांदा, लिंबू आणि थोड्याच वेळात येईल.
नमस्कार, तुमचा स्वागत आहे.
Hi, hello, कसे आहात तुम्ही सगळेजण?
hi, hello. माझ्या माझ्याकडे माझ्याकडे काय आहे?
नक्कीच मस्त असाल आणि असेच आमचे बोल ना, असेच आमचे
माझ्याकडे काय आहे? थाय थाय
ऐकणारच नाही. काय नको तुझी थार, तुलाच ठेव, तू नीट बोलत नाही ना, जा.
बोलतो बोलतो मम्मी.
चला मग, हाय, हॅलो, कसे आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल.
आवाज काय? आवाज काय?
दोन मिनटं, दोन मिनटं आणि असेच आमचे व्हिडिओ बघत असाल.
बोलते आवाज.
चला तर मग तुम्हाला दिसतोय परम रेडी झालेला. परम कुठे चालला? परम स्कूलला चालला?
लिली. हम्म.
कोण सोडून देणार आहे आज?
मम्मी पप्पा नाही.
मम्मी नको? तू टीचरला काय म्हणतो रे ड्रिंक वॉटरला?
मी I ली कटल गो.
हा <laughs> झालं काय, मी आता त्याला बोलली की पम्मा पाणी देऊ, तो मला म्हणतो मम्मी अशा नाही बोलू. मग कसं बोलू पम्मा? नाही कसं बोलू? मे I
me I ली कटल गो.
टीचर म्हणता का गो? तो मला म्हणतो मम्मी आम्ही असं म्हणतो. म्हटलं अगं बाई किती हुशार झालं ग माझं पिल्लू. आज पिल्लू अजून काय शिकवलं टीचरने? ते कोणतं गाणं शिकवलं होतं पापाने?
A B C. मेरा पापा जाय कलाने क्लिंग क्लिंग.
अगं क्लिंग क्लिंग. एकदा नीट जोरात बोल ना, असं नीट बोल ना.
मेरे पापा जाय कलाने क्लिंग क्लिंग.
<laughs> असं ना रोज काय ना काही काय ना काही. आणि काल मला काय म्हणतो, एक्सक्यूज मी, इकडे बोलून दाखव यांना.
मेरा पापा जाय कलाने क्लिंग क्लिंग.
तसं नाही, मला काय म्हणता तू काल एक्सक्यूज मी?
Excuse me.
कोणी शिकवलं हे?
टीचरनी.
टीचरनी. असं फक्के द्यावे तुला असं वाटतं मला तर. चला मग आता मी का एवढी रेडी झाली आहे, का आवरलंय हे सगळं मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगणार आहे. कारण आता आहे इथं हा अगं मुलगा परम, तर त्याला शाळेत सोडलं की मी ब्लॉग कंटिन्यू करेल आणि तेव्हा तुम्हाला सांगते की मी एवढी रेडी का झाली, कारण तुम्हाला चांगलं माहिती आहे की मी एवढी रेडी होऊन कधी स्कूलला सोडायला जात नाही. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच काहीतरी वेगळं बघायला भेटेल. बोला काय?
कला.
हा, त्यासाठी
चुपून जातो
<laughs> त्यासाठी ब्लॉग
चुपून जातो.
कंटिन्यू करा.
झोपून जातो.
जाऊ दे कट्टी, तू नीट नाही बोलत ना, जाऊ दे, याच्याशी कट्टी घ्या. हा हा बना, तोपर्यंत ब्लॉग
बोलतो बोलतो. कंटिन्यू करा.
मी येतो जाऊन.
इथे जाऊन.
आताच परमला सोडून आले मी स्कूलला, तर थोडी ओली पण होऊन गेली आणि अवतारही थोडा खराब होऊन गेला, कारण आहोंना यायला होता उशीर, त्यामुळे मी गेली सोडायला. आणि त्याला जर कळलं असतं ना की हे बाहेर चालले तर त्याने स्कूलला जायला खूप नखरे केले असते. तर चाललोय आता आम्ही बाहेर आणि फक्त आम्ही दोघंच आहे बघा, मागे कोणीच नाही. माझं एक पिल्लू गेलं आता स्कूलला, दुसरा मोठा पिल्लू आहे पण स्कूलला, आणि आता फक्त आम्ही दोघंच चाललोय बाहेर. म्हटलं चला कधीतरी आपण दोघं दोघं पण जावं, दरवेळेस काय मुलांसोबतच आणि मुलं सगळीकडेच असतात. पण मग आता ब्लॉग कंटिन्यू करत राहा असंच की आम्ही दोघं कुठे जातोय, काय काय करतोय आणि कशासाठी चाललोय ते नक्की बघा आणि कसं वाटतंय तेही नक्की कमेंट करा. पण झालं असं आहे की आता एवढी ट्राफिक आहे, पण कधी पोहोचू मला तर खरं टेन्शन आलंय. सव्वा दोन वाजता शिवायची स्कूल सुटते आणि आमच्याकडे फक्त एक तास आहे आणि एक तासात आता ते सगळं होतं का नाही, शिवायच्या स्कूल पर्यंत पोहोचते का नाही, या ट्राफिकमुळे खूप विचार पडलाय. तर चला असंच ब्लॉग कंटिन्यू करा आणि आम्हीच दोघंही फक्त <laughs> कुठे जातो नक्की बघा. चला मग भेटू थोड्या वेळात. हे बघा ही ट्राफिक, कधी पोहोचू आम्ही. केवढी मोठी लाईन आहे ना शेट, कसं होईल आपलं.
पुढे गाडी लावायला.
पोहोचलो आम्ही, पण इथं पण खूप सारी गर्दी. आता शोधतोय गाडी लावायला जागा, तुम्हाला थोड्या वेळात दाखवते बरं का आम्ही कुठे आलोय कसा सीन आहे. आणि माझे केस असे याच्यामुळे झाले की मी आताच परमला सोडून आली ना, तर त्यामुळे खूप ओले झाले आणि ओले झाल्यामुळे ना त्यांचा पूर्ण सेट बिघडून गेला. चला मी तुम्हाला दाखवते लोकेशन आम्ही कुठे आलोय. आम्ही आलोय शौर्यवाडा येथे. केवढी सारी गर्दी आहे हे बघा, मस्त आहे हॉटेल. आणि आहो आता गाडी पार्क करताय. चला मग बघूया मध्ये कसं आहे. बघा मस्त असं हॉटेल आहे, छान आहे, सेटअप भारी पण हॉटेलचा ना. हे इकडे बाई बाबा आजी मस्त आहे, पोरांना घेऊन ये बरं का आपण एक दिवस. इथे वरती पण आहे, या साईडला पण आहे. आता आम्ही चाललोय वरती, वरती आहे फॅमिली. तर चला वरून पण दाखवते.
बैल बाय.
अरे वा, इकडे पण बघा किती मस्त बैल आहेत. माझ्या पम्माला शिवायला खूप आवडेल हे हॉटेल, म्हणजे यांचं अजून कन्स्ट्रक्शन चालू आहे वाटतं, त्यामुळे छान आहे. हे बघा इकडून किती भारी दिसतोय व्ह्यू.
चला असाच ब्लॉग कंटिन्यू करा. छान आहे, मस्त आहे हॉटेल, भारी आहे.
शौर्यवाडा.
शौर्यवाडा नाव आहे. जर तुम्ही कोणी नाशिकमधले असाल तर नक्की या. हे आहे इकडे मस्त अंडा करी, मटनचा रस्सा, भाकरी, कांदा, लिंबू आणि थोड्याच वेळात येईल भात. चला मग बसू जेवायला. आहो तर बसले.
मॅम बसले.
चला हे बघा, ही बाई तर मला खूप आवडली, मस्त आहे. आणि हा आहे हॉटेलचा फ्रंट लुक. आम्ही इकडे आहे वरती बसलेलो. खूप भारी टेस्ट होती, खूप मस्त होतं. हे बघा, हे होतं हॉटेल, खूप भारी आहे. आजी बाबाच खूप आवडलेले, <laughs> मस्त बसलेले. घुसले बाबा बघताय का हो? तेव्हा नेक्स्ट टाइम येईल ना तेव्हा आजी बाबांसोबत नक्की फोटो काढेल. आता इतका पाऊस चालू आहे म्हणून, नाही तर आताच फोटो काढला असता. आणि चला आता मी ब्लॉग थोडा वेळ थांबवते, नाही तर माझ्या मोबाईलमध्ये खूप सारं पाणी घुसेल. आणि आता जातो आम्ही पहिले शिवायकडे. चला मग. इतका भयानक पाऊस सुटलाय ना. हे बघा इकडे आहे हॉटेल. खूप भयानक पाऊस आहे, नाही तर मस्त फोटोज वगैरे काढले असते मी, पण काहीच काढता नाही आलं. आणि या हॉटेलच्या दहा शाखा आहेत,
सात आठ.
आठ सॉरी आठ शाखा आहेत. तर नाशिकमध्ये हे तीन तारखेला ओपन झालेले. तर आहो म्हटले की आपल्याला तिथं जायचंच आहे जायचंच आहे. आणि मुलं नव्हते, म्हटलं चला पहिले आपण जाऊन येऊ, बघू कसं आहे, नंतर मुलांना घेऊन जाता येईल. आणि एवढा पाऊस आहे ना तर ते कस्टमरसाठी छत्री घेऊन जात आहेत. म्हणजे कुठल्या हॉटेलवाले अशा करतात का हो? पहा ना, ते म्हणजे डायरेक्ट छत्री घेऊन जात आहे आणि सांगताय की तुम्ही तिथे बाहेर ठेवून द्या, पण हॉटेलमध्ये जाताना ओलं नका होऊ. खूप छान म्हणजे त्यांचं सर्व्हिस आहे, मला तर खूप भारी आवडलं. जेवणही छान होतं, टेस्टही मस्त होती. आणि आता श्रावण लागून जाईल पुन्हा, मग आमचं बंद होऊन जाईल खायचं, त्याच्यामुळे आम्ही आत्ताच जाऊन आलो. चला आता जातो शिवायला गेला आणि खूप टाइम होऊन गेलेला आहे आम्हाला, अडीच वाजून गेला आणि शिवायची शाळा सव्वा दोनलाच सुटते. तर सिस्टरला सांगितलंय शिवायला घेण्यासाठी, ती जवळच असते स्कूलच्या, म्हणून आता जातो तिच्या घरी. आणि मुलांसाठी घेतलंय हे पार्सल, याच्यात घेतले नूडल्स, कारण आपण खाल्लं आणि मुलांनी नाही खाल्लं तर आपलं पण म्हणजे कसं तरी होतं ना. मग शिवायसाठी सगळ्यांसाठी मी नूडल्स पार्सल करून घेतले. म्हटलं चला ते जाऊन खातील तरी मस्तपैकी. आणि नेक्स्ट टाइम मुलांना घेऊन येईल तेव्हाचा ब्लॉग एकदम भारी बनेल अजून, तेव्हा तर खूप सारे मेंबर राहू आम्ही. तर चला आता डायरेक्ट तिच्या घरी पोहोचली का मग ब्लॉग घेते आणि तुम्हाला दाखवते की त्यांना पण नूडल्स आवडतात का नाही. चला मग आता निघालो आम्ही शिवायला घेऊन. शिवाय होता त्याच्या मावशीच्या घरी. खाल्ले का नूडल्स? कसे लागले?
कॉलेज.
परमची परमची हे करतोय का का रे?
कॉलेज.
परमची कॉपी करतोय.
कॉलेज.
तर चला आता निघालोय आम्ही घराकडे. खूप सारा आता थकवा आलाय, कारण पोटात पडलंय म्हटल्यावर झोप तर येणारच. आणि अजून ह्या याला हुशारला ना ट्युशनला सोडायला जायचंय. जाशील ना?
आज सुट्टी आहे.
काय करू यार या पोराचं?
हे फास्ट फॉरवर्ड झाला होता, असं पुष्कळ वाद झाला होता.
मला एक सांग, असं का बरं करतो तू दररोज? एक एक दिवस झाला का एक दिवस सुट्टी, एक दिवस झाला का? तुमच्याकडे पण असेच मुलं आहे का तुमचे? मला नक्की कमेंट करा.
इंग्लिशचे दोन असतात, एक दिवशी इंग्लिश जातो, एक दिवशी चांगलं.
हा खरं नाही, याचं काय करावं ना मला समजत नाही आता. हसताय का, बोलताय का, ऐकताय, काय करताय? म्हणा कॉलेज.
कॉलेज कॉलेज
चला आता जातो आम्ही घरी. आणि आता नंतर पाकीची खड्डे रस्त्याने की कॅमेरा डायरेक्ट हलायला लागतो.
आता एका ठिकाणी जायचंय.
खड्डेच आहेत का अजून पण?
आता एका ठिकाणी जायचं आपल्याला.
बाहेर चाललोय का परत? किती फिरवताय यार, आता वैताग आलाय. आधीच केस ओले झालेले होते, त्यांचा अवतार किती खराब झालेला आहे. चला आता वाजत आले साडेतीन. आता जातो आम्ही घरी पटकन. थोडा वेळ मी आराम करते आणि मग परमला घ्यायला जाते. आणि त्यानंतरचा यानंतरचा डायरेक्ट ब्लॉग मध्ये तुम्हाला कोण दिसेल? परम, नॉट शिवाय. शिवाय दिसलाय. <laughs> शिवाय फक्त वेडेचाळे करण्यात एक्सपर्ट आहे.
college
हा चला आता direct आपण भेटू परम आल्यावर.
college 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 college. गेले
तुला मम्मी पप्पा कुठे शोलून गेले होते?
स्कूलला.
स्कूलला शोलून ते गेले फिरायला.
ही बघा म्हणजे आमची थाळी.
अरे वा, परमकडे किती छान थार आहे. परम आत्ताच आलाय स्कूल मधून आणि आज स्कूल मधून एक नवीन गोष्ट शिकून आलेला आहे.
चला नंबर आहे.
हा परम, तू कसं वंदे मातरम म्हणतोय?
मंदे मातरम, वंदे मातरम, शुगरा शुगरा मातरम,
वंदे.
वंदे मातरम, शुगला शुगला चसली मरणजमा मातरम, चकिंदे मातरम.
अरे वा, सस्त श्यामला वंदे. Clap clap clap. परमसाठी क्लॅप क्लॅप करा. परमने खूप छान म्हटलं. <laughs> रोज काही ना काही नवीन घेऊन येतो माझा परम.
हा
लय क्यूट आहे हे, एवढं एवढं वांग.
मी चॉकलेट आणला
कोणी चॉकलेट दिलं तुला?
टीचरनी.
चला तर मग आता आलाय परम घरी आणि थोड्या वेळाने ब्लॉग मी कंटिन्यू करते. आता थोड्या वेळ आम्ही रेस्ट करून घेतो आणि त्यानंतर स्वयंपाक काय करतो काय नाही ते सगळं तुमच्यासोबत.
वाटतो
तोपर्यंत ब्लॉग
कंटिन्यू करा.
चला मग फायनली आवरलं माझं सगळं.
चला मग.
हे बघा इकडे किचन पण क्लीन झालं आहे मस्तपैकी. आणि इकडे जे पातेलं ठेवलं आहे गॅसवर त्याच्यात आहे परमचं दूध, जे त्याला आता मी देईल बाटलीभर. त्याच्यानंतर मी ते फ्रीजमध्ये ठेवेल, कारण त्याला रात्री पावशेर दूध पिल्याशिवाय झोप येणारच नाही. असं कधीच होत नाही की आता बघा पहिले करते देवाऱ्याचं लाईट बंद. आणि इकडे माझी बेडरूमची हालत पहा कपड्यांनी भरलेली. काय करणार, पावसाळ्यात कपडेच सुकत नाही आहे तर काहीच त्याला पर्याय नाही आहे, त्याच्यामुळे इकडे सगळे कपडेच कपडे. चला आता फायनली सगळं आवरलं. परम म्हणेलच मला दे असं, पण त्याला देते थोड्या वेळात. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? आम्ही गेलेलो होतो हॉटेलमध्ये, पमाला न सांगता. पमा आम्ही कुठे गेलो होतो?
मला पण.
आम्ही पोरांना न सांगता फक्त आम्ही दोघंच गेलो होतो. इकडे ये ना, इकडे ये ना, ब्लॉगमध्ये ये ना, त्यांना तू आवडतो ना.
स्कूलला.
ते म्हणतात आमचा परम कुठे, परम कुठे, त्यांना सांग मी आलो.
मी आलो स्कूलला आतमधून.
इकडे ये ना, दिसत नाही ना तू.
मी स्कूलमधून आलो.
हा, मी स्कूलला गेलो होतो.
मी स्कूलला गेलो होतो.
आता परमने काय जेवण केलं? परम तू काय खाल्लं बबडी?
माझी बोली
भाजीपोळी खाल्ली का खिचडी?
आणि केली
ते खाली ठेव, तोंडात निघालू. काय खाल्लं? खिचडी.
खिचडी.
तर झालं काय, ज्या दिवशी असा शॉर्टकट स्वयंपाक असतो ना त्या दिवशी खूप सारं काम आवरायला उशीर होऊन जातो. आणि त्या ज्या दिवशी पूर्ण स्वयंपाक असतो ना त्या दिवशी लवकर आवरतं. आणि आपण म्हणतो की काय नाही नुसती खिचडीच करायची आहे, होईल होईल करत करत ते टाकायला साडेनऊ वाजून गेले. त्यानंतर पुढे मग जेवण वगैरे सगळं. पमा काय बघतोय? पमा
माझी बदलू
मोतू पतलू तुला झोप नाही आली का अजून?
नाही.
तर खूप सारा लेट होऊन गेला आणि आत्ता साडेदहा वाजत आले तेव्हा माझं टोटल काम आवरलं. तर तुम्हाला तो शौर्यवाडा जे हॉटेल आहे ते तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि तिथलं जेवण पण छान होतं, ते तुम्हाला बघून कसं वाटलं तेही सांगा. आणि तुम्ही कालच्या ब्लॉगला खूप छान छान कमेंट्स केल्या आहे त्याबद्दल सर्वांचे खूप मनापूर्वक आभार. पण त्यांना म्हण thank you.
Thank you.
अशाच कमेंट करत राहा.
हे बघा आमची थाल.
थार. आणि हे काय रे?
खतम.
गदाम. <laughs> त्याला काय म्हणतो तो गदाम. तर चला आता जास्त बडबड न करता पटकन ब्लॉग एंड करते आणि परमलाही झोपवते, कारण परमलाही उद्या सकाळी स्कूल असते, शिवायला पण असते. आणि जोवर लाईट बंद होणार नाही तोवर हे माझे कार्टून काही ओ दोन मिनिटं आवाज तर कमी करा त्याचा, माझे कार्टून पण झोपणार नाही. चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा,
आणि छान छान,
दोन करा,
आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला
स्लोप लाईक.
कला.
चला तर मग भेटूया
नेक्स्ट मध्ये.
तोपर्यंत bye,
Bye.
Good night.
Good night.
भेटू,
नेक्स्ट मध्ये.
बाय.
ती.